नमस्कार. तर आजच्याला मस्त असे आमच्या इथं पाहुणे आल्यात आहे. पाहुण्या म्हणजे बऱ्याच दिवसात आल्यात आता. कोकणात वाडा आल्याच्या नंतर त्या गावा इथनं कोकणातनं वाडा गावाला गेल्याच्या नंतर आमच्या एकदा का दोनदाच गाठी पडल्या होत्या. मग त्याच्यावर त्या पण इकडंच सर्व्हिसला आहेत. आणि मग वाडा आल्याच्या नंतर त्यांना पण एक दोन दिवसाची अशी सुट्टी असते सर्व्हिसवाल्यांना. तर नंदुबाई आणि बहिणीची मुलगी ह्या दोघी जणी आल्या तर या. तर मग त्या इथं आल्याच्या नंतर गावात आल्यावर फोन केला आम्हाला, आम्ही इथं आलोय. तर ते आणायला गेलो होतं. तर आता संध्याकाळचाच टाईम आहे म्हणायचं, लवकरच आल्या तशा 5 वाजता. आणि ते गावातून मग त्यांना तिथंच थांबवल्या जरा आणि गावात chicken आणायला गेलं. आणि मग त्यांना आणि chicken आणून इथं सोडलं आणि ते गेलं मेंढराकडं निघून. आणि मग हाय आता पाहुण्यांनी आम्ही गावात जरा गप्पा मारल्या. तर मी वाघरा देऊन घेतल्या तिकडं मेंढराला. आता आता स्वयंपाकाच्या नादी लागायचो या. कसं काय, बरं आहे ना मग?
बरं.
कस तुला बाय, काय गं बाय, बरी आहे का? हा,
बरी आहे म्हणा.
कसं काय वाड्या वाटतंय तुम्हाला? होय हो, म्हणजे मस्त वाटतंय.
मस्त.
स्वभाव तुला का बाय?
बरं वाटतंय.
तर ही बहिणीची मुलगी आहे आणि ह्या आमच्या होंजी इथं. तर त्यांना पण म्हणलं या येत नव्हत्या त्या, पण बळच बोलून घेतलंय, कारण जरा गाठी बिटी पडल्याच्या नंतर लय दिवसातनं बरं वाटतं.
काय
कस्तुराबाईला काय वाटतंय नेमकं?
कोकराच्या मागं पळ.
मजा वाटते ना?
हा, ती म्या पाहिजे मग ती मातीला टोचती पायाला, ती
सोडा खाली, बारीक कालवा करते ती. म्या ना पायाला माती पण टोचते, खाली उतराय पण नको. आणि म्या पण पाहिजे का बाय तुला? कुठं ब्या, कुठं ब्या, कुठे? हा ब्या बाळ आहे ना ते. हा काय आहे बाळा, काय आहे बाळ?
उड्या मारते ती, मज्जा वाटती.
म्या म्हण, म्या म्हण, म्या. <laughs>
म्या इकडे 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 बाबू.
तिथं घरात नुसतं कोंडल्यावानी ना,
हा, इकडे आले की तिला मोकळं भारी वाटतंय.
आणि घरात धरून ठेवल्यावानी.
हा, घरात बाहेरच निघायचं भानगड नाही.
मग काय, आणि बारक्या पोरांना असं वाटतं ना बाहेर पळत राहावं नुसतं. दरवाजा उघडल्यावर
दरवाजा उघडल्या उघडल्या बाहेर पळत सुटायचं आधी.
दुम. <laughs> सोबत तुझं कसं काय, बरं आहे ना?
माझे बरं आहे.
तर सोबाला आता बरेच दिवस झालं वाडा आल्यापासून ये ये ये, पण ती पण म्हणले मावशी मी एकटी यायला जरा हे होती, मामी आल्यावर येते. म्हणजे होंजीच्या नंदची मुलगी आहे, म्हणजे बाची आहे होंजीची, आणि आमच्या बहिणीची पोरगी.
तर आता मेंढर पण येते थोड्या वेळात. जरा गोडी पाणी पाजून बांधून आली मी आणि चूल पिटवून भात घातलाय चुलीव आणि वाघरा पण देऊन घेतल्या ते. आता मेंढर येत्यानच थोड्या वेळात.
तर आज पाहुणे आले ताई, त्यांच्यासाठी मस्त बाकी आज chicken आणलंय आणि चालली बाणायची तयारी.
आता chicken आपण कवाच अजून आणलं नाही, खाल्लं पण नाही बनवून, होय अण्णा?
हा,
पण आता त्या पाहुण्यांना खरं तर ह्याची आवड आहे,
पाहुण्याला मटण आवडा ना चिकनच आवडतं.
चिकनच आवडतं. नाही तर आम्ही सांगितलं होतं मटण आणा त्यांना, हे आणाय गेलं तर पाहुण्याला तवा.
तर पाहुण्याला गेलो होतो तिकडं आणायला मी, आणि मग त्यांना इथं आणून रस्त्यावर सोडले आणि मग पाहुणे आल्या चालत आणि मग मी गेलो chicken आणायला. त्यांना चिकनच आवडतंय. तर चाललाय बाणायचा मस्त बाकी बेत ह्यो आजचा chicken बनवायचा. बाकी काय काय काम झालं?
हा बाकी होय बरंच काम केलं की काय थोडंफार वाटाणे घेतलंय वाटून.
हा,
आता हे chicken म्हणजे दोन जागी बनवायचे, दोन कालवणं बनवायच्यात. एक आपलं सुक्कं बनवायचंय आणि एक थोडासा रसा बनवायचा आहे.
मी पाहुण्यांना इथं आणून पोचावल्या, परत chicken आणलं आणि परत मेंढराकडे गेलो. दिवसभर मस्त बाकी मेंढरा वळली आणि आता ही चालली सुरुवात कालवणाची चिकनच्या.
आता हे बारीक बारीक जरा कांदा येतं, त्याच्यामुळे त्यांना मी आधीच <laughs> त्याचं मस्त असं कापून ठेवलं होतं. आता म्हणलं चिरायला पटापटा उरकत्यात. मग
पाहुण्याला पाहुणचार करण्याचं आपलं कर्तव्य असतं.
पाहुणा म्हणजे कसं कोणी आलं तरी पाहुणा तांबर पाण्याचा कबर चियाच्या आशाचा असतो, पण आपलं एक आपल्या चटणी मिरचा जरी केला तरी पाहुणा मग रुसत नाही. पण पाहुण्याच्या नादाने सगळ्यालाच भेटत या, असं बी आहे ना त्याचं पाहुण्याचं नाव आणि आपलं नाव. होय अण्णा?
मग काय कसं होते, तुम्ही तरी काय आणताय का आवर्जून तो?
तसं आपण तरी गावावरून आणतो का पटक्याने घे घे म्हणता. आपली तारमळ मस्त असं आपलं भांड गरम झालं या, तेल टाकून घेते. इथं एक तेजपत्त्याचं झाड आहे, त्याची दोन पानं तोडून आणल्यात आहे आणि ते आता टाकून घेते आधी. आणि आपला दालचिनी आणि चक्री फुल चांगलं तडतडलं की कांदा टाकते आता. तर हे म्हणजे मी येरवाळीचं बनवून ठेवले आपलं थोडंसं वाटाण कुठं काय तरी अजून वाटायच्या आधी काय कांदा मी हारात भाजून घेतलं, ते अजून वाटायचे ते.
खरं तर आता इथं म्हणजे गोड्याला सांभाळायला लागतं दिवसभर. गुढी सारखी मोकळी सोडली की कुणाका नाही कुणाका पळत असतात, त्याच्यामुळे त्याला लय येडं मारायला लागतात. त्या गायमध्ये मी गुढी हे बघून वाटून घेतलं होतं थोडंफार वाटण. तर ह्यातलं आता अर्ध मी ह्याला सुक्याला टाकून घेणार आहे आणि अर्ध रश्याला ठेवणार आहे. आलं आणि लसणाची पेज आहे. थोडासा कांदा तळत आला की आता ते टाकून घेतलं. तिकडं जा की इकडं बी चूल जरा मी दुकान म्हणजे घातलं होतं. मला म्हणल्या कढाई घातलं इकडं शिजाय टाकलं की ते दुसरं परत रसा बनवायचा आहे म्हणून लगेच त्या चुलीवर ठेवून घ्यायचा आणि रसा लगेच बनवाय घ्यायचा इथं. तर मस्त आता तळून घेतला कांदा आलं लसूण. आता हळद टाकून घेते. आणि आपला घरचा मसाला आहे, खडा मसाला आहे, मी घरी बनवलेला आहे आपला वाटून. आणि धना पावडर, तर म्हणजे धना पावडर मी 1 चमचा घातला आणि आपला घरचा मसाला ते 2 चमचा होता. खडा मसाला अर्धा चमचा आहे आणि हळद 1 चमचा आहे. तर ह्यातला आता निम्म्याच्या पुढे मी सुकं बनवणार आहे आणि थोडंसं रश्याला ठेवणार आहे. तर आता मटण टाकून मस्त असं जरा हलवून घेते चांगलं. तिकडं जळलंय भरपूर चाललंय. आणि मीठ आहे, मीठ तर चवी प्रमाणे टाकायचं. जरी थोडंसं माणसाला कमी झाल्यावर ना घेता येतं, पण जास्त झाल्यावर ना अशा सुक्यामध्ये तर काहीच करता येत नाही.
आता वाटण म्हणजे मी हे खोबरं वाटून घेतलेलं आहे, आपलं ओलंच खोबरं येतं. तर अगदी अख्खा एक नारळ वाटला या. तर आता अर्ध त्याला टाकणार आहे ना अर्ध रश्याला ठेवणार आहे. आणि वरती पाणी ओतून घेणार आहे. आणि काय करणार आहे आता, तिकडं चूल चाललेले आहे, त्या चुलीवर जरा रसा शिजाय घालून घेणार आहे. दुईक काम करून घ्यायचे. आता ह्याला शिजवस्तोवर तिकडचं थोडंसं करायचं, म्हणजे उरकन पटक्याने स्वयंपाक, पुन्हा भाकरी करायच्यात.
कसं काय वाटतंय पाहुण्यांनो बिराडाव? हा होय, दोन्ही पण सरकारी कर्मचारी आहेत.
बरं वाटतंय.
काय काम आहे मग तुम्ही? <laughs> लाजायला लागल्या पाहुण्या.
लाजायला लागल्या त्या.
ती फायर मध्ये अग्निशमन दलात.
होय हा, आणि तू?
मी फॉरेस्ट.
होय, तर बसलाय मस्त बाकी. अरे आता कस्तुरी कुठे गेली?
कस्तुरी अर्चना बरं आहे.
होय मेंढरात.
येईनच मी आता घेऊन येतो येईना.
तुम्ही पण गेला होता ना मेंढरात येडं माराय, बरं वाटलं का?
हा येलो होतो पण
पाजणी बिजणी पाजली का थोडीशी?
कस्तुरी चल म्हणते तरी येईना, तिच्या पाठीमाग पळती नुसती.
तिला मजा आली ना आल्यापासून.
अंधारात कसं काय वाटतं? तुम्ही दररोज लाईटीत असता, उजेडात असता. हा <laughs>
काय वाटतंय का बरं वाटतंय.
त्या बी राहिलेल्या आहेत की अंधारात पाहिल्या नव.
हा
आता या आपली पोरं कशी वाढायला येतात त्याच्यात त्या बी यायच्या की चालत असताना.
नाही बरं, आता थोडंसं म्हणजे त्यांच्यामध्ये हे झालं आहे, थोडं बदल झाला आहे त्या.
बदल झाला का? नाही बदल होत. कसा बदल होईल?
वय पुरींनो,
बदल कसा होईल तेव्हा?
आता कसं काय वाटतं या?
<laughs>
हा <laughs> बोलत नाही आता पुरी.
बदल व्हायचा ना नाही ना होणार बदल.
एक म्हणजे मोठ्या मिवणीची पोरगी आहे, त्यांचं गाव तिकडं दौंड तालुक्यामध्ये खोरवडी, आणि बाडायचं गाव आमचं बारामती तालुक्यामध्ये चौधरवाडी.
सुशिक्षित झाले आता, सुशिक्षित झाल्या पोरी.
त्या सुशी
पण आता त्या
होय
कामासाठी इकडं मुंबई एरियामध्ये येतात. तर बाडाबाई म्हणजे पहिले वाड्याबरच असायची पावसा पाण्याची, पण आम्हाला मदत करू लागायची.
चांगली गोड्या बसलेली असं
पण आता तिच्या नशिबाने मस्त बाकी लागली नोकरी तिला.
लहानपणी, लहानपणी गोड्या बसलेली.
आणि <laughs>
गोड्यावर बसल्यात नाही तर काय.
तर चालली आता बाणायची तयारी इकडं इकडं.
मी तर गोड्यावर बसून मेंढर जरा गुढी चारल्या तर या.
<laughs> ह्या पोरींनी पण चारले असतीलच की.
अण्णा मी तर गोड्यावर बसून गुढी चारल्या तर.
हा ना.
मी पण असायची का वहिनी असताना.
मग अण्णा आज कुणाकडं ट्रॅक्टर कामाला?
आव आव
आज तिकडे ह्या सूर्यफार्म मध्ये होता.
होय, बर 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 बरं गावते ना काम आता आता.
हा, आता गावतोय वावर वाळायला लागले.
हा, तर अण्णा पण बसले ते आता आणि पाहुण्या पण आहेत. तर चाललाय बाणायचा मस्त बाकी इकडं बेत.
आम्हाला भरल्यावानी झालंय आता पाहुणे आल्यामुळं.
हा असं ना, आलेलं खपते बरं गेलेलं असं आहे.
मग काय नाही तर गेलेलं नाही ना खपत. हो.
मेन राज्य
आता मस्तच chicken पण शिजत या, कारण हे सुकच बनवलंय मी, त्यात पाणी काय ओतलं नाही, अंगचंच पाणी सुटलंय. आता पाहिजे तर आटलं तरच वाचणार आहे, नाही तर नाही वाचून घेणार. आता हे जी शिजस्तोवर चुलीवर रसा शिजाय घालून घेते आणि मग भाकरीला तवा ठेवते. आता सोबा बाय मला म्हणते, मावशी मी भाकरी करते, पण तू पाहुणे आली ती आणि तिला भाकरी करायला लावायची, म्हणजे पाहुणे आले तरी काय नाही, पाहुणे मग आपले घरातलेच घरातले आहे, पण ते बरोबर वाटाना मला.
पाहुणे आता काय घरच्याच पाहुणे आहेत. हा हा ना, असं पण होतं या.
हो
दोन चुले गेले ते जरा बरं झालं.
ह्या अंधारात पाऊस येत होता बादा बादा, भाकरी करीत होती. म्हणजे भाकरी करता करता म्हणजे भाकर एक तव्यात होती आणि एक काटवटीत होती. आता त्या काटवटीतली तव्यातली भाकर भाजल्या ना टोपल्यात टाकायची का भाकरीच्या, ती तशीच राहिली तव्यात.
भाकरी भाकरी पडली.
आणि मग काटवटीत ती उचलली भाकर आणि टाकली त्या भाकरी. अशी तरा झालती म्हणजे लहानपणी.
आता बाणायचा रस्सा बनवायचा चाललाय.
आता हे रश्याला जरा कांदा न तळून घेते.
कसं आहे, बाजरीच्या भाकरी संग मस्त बाकी जरा थोडा रस्सा असल्याच्या नंतर जेवण मस्त बाकी होतं.
आता हे आलं लसूण आहे, आता हे वाटाणं आहे ते जरा मी थोडं तळून खोबरं खरं तर मी कचाच वाटून घेतलेला आहे.
ओला खोबरा होता ना.
हा वाला असल्यावर आणि काय ते लवकरच वाटलं म्हणलं मग बी लय दैना होती. मग दाना पावडर आहे आणि आपला वाटलेला ते सावदा मसाला आहे, खडा मसाला. आता तिखट काय लगेच नाही टाकायचं यात, बारकी कस्तुरा बाय असल्यामुळं.
कस्तुरा काय मेंढरात नाही ती का नाहीच.
काय होतंय?
हा आता तुला चाललंय हा हलवा. तर मी म्हणजे हे chicken थोडंच ठेवलेलं आहे, टाकून घेतला, त्याला हळद मीठ लावून ठेवली होतं.
जाळ जरा जास्त झाला का वाटतं
हो दे, मी झाकण ठेवू पण मग त्याच्यात तिकडे गरम पाणी ह्याच्यात आहे ना वर,
पाणी. हा गायम पाणी टाकलं म्हणजे मग नाही करताय.
मी काय टाकते ना ह्याच्यावर ठेवले वर.
हा.
तर आता ह्या सुक्यावर गरम पाणी ठेवलं होतं मी, ते जरा त्यात टाकून घेते.
हम्म.
बाजू ना हलवा जरा, ठेवू का झाकणवर हेच?
हा
शिजलीच असेल आता ती.
जरा
आम्ही खरं तर म्हणजे चिकनला बॉयलर कोंबडीचं मटण म्हणतो, <laughs> तर आता <laughs> सगळे लोक chicken म्हणतात, त्यामुळं मग आता आम्हाला पण chicken म्हणावं लागतं या वय बा नाही.
येईल.
मग काय, मग काय, अहो शिजलं ते, शिजलं का?
<laughs>
त्याला नाही वेळ लागत अहो.
शिजलं लगेच तुटतंय असं ना.
हा, वाफावर शिजत नुसतं.
आमच्या भाषेत बोलायचं म्हणलं तर बॉयलर कोंबडीचं मटण.
बघू पकड द्यावं नाही तर मग येते.
आम्ही गावठी चिकनला तर आम्ही मटणच म्हणत असतो जास्तीत जास्त, पण आता हे chicken आहे.
नाही सोडू का पाणी खाली करत नाही
हा हा बाजायचं नाही ना, देऊ का उलात ना तुम्हाला?
पाणी थोडस.
जरा मी इथं पळी घेते.
दुराडे होती काय.
जाऊ कसा कोथमीर चिरून घेतली जरा. आता कोथमीर टाकून जरा थोडंसं हलवून घेते आणि खालीच उतरून घेते याला. तयारच झालं आता सुकं.
तर अगदी बाणाईने मोकळ्या आकाशाखाली चुलीवर बनवलेली ही आजची चिकनची रेसिपी मस्तपैकी अगदी तयार झाली. आता सुकी फ्राय.
फुटी प्यायची फुटीच ना.
थोडीशी कोथमीर टाकून घेतल्या पाहिजे, वास चांगला उतरतो ना त्यात. आता जरा का रश्याला मसाला तळून घ्यायचा आहे थोडासा. हे आपला घरचाच मसाला आहे. आता मसाला कालवण घातल्याच्या नंतर मस्त त्याला उकळी आली आणि मी कोथमीर भाजलेला कांदा वाटलेला तर आता ते ओतून घेते त्याच्यात. तर आपला रसा पण आता तयारच झाला आहे.
थांब काय म्हणत.
घाम लयच फुटलं वाटतं.
उकडतोय
हा चुलीच्या कडे
कस्तुरे का
बस का रसा
मामीच्या पाटकुळी बसली होती काय? अरे कस्तुरा,
हा
कस्तुरा
बस झालं.
बस ना.
मामीच्या पाटकुळी बसली होती तू.
तसं नाही करायचं.
हा ती पाकोळी बसती. बाय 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 हो शोभा कसं उकडलं रे बा.
पोखरं कसं करता इतराची पेतानी. कसं करते उठून उठून तिला म्हणा कसं करते
कसं करतय? तर आता बाणाने मस्त बाकी आज chicken बनवलंय आणि बसले आहे पाहुणे मस्त बाकी दोघे पण.
पाहुणे चांगली मदत केली.
तर सोबाईचं शिक्षण म्हणजे इकडं मामाच्या गावालाच झालं, म्हणजे इकडं चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि काय शिक्षण आमच्या गावात पण झालं राखाला.
पण तिला भात आणि चारा करा.
तर सोबाला म्हणजे इकडं आजीनी, आज्यानी किंवा मामांनी चांगला आधार दिला आणि स्वतःच्या पायावर तिला उभी केली. होय सोबा?
हो ना, लहानपणापासून शिक्षण, नंतर सगळं आता फार नोकरीपर्यंत.
हा <laughs> हा होय, श्रेय कोणाला जात?
हा, श्रेय त्यांनाच जात ना, त्यांनी एवढं सांभाळलं पण, शिक्षण बी केलं आणि नोकरी पण लागली त्यांच्या पुण्याने.
<laughs> होय.
त्यांचं म्हणजे केलेलं ह्याला आलं ना, कुठंतरी फळाला आलं.
असं आहे.
हम्म.
कसं आहे आपलं म्हणजे जे मामा थळे असते, आजोळ असतं आणि त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी देण असतं ना, आपण पण घेतलं पाहिजे.
मग काय.
कडे उचल.
मग बायडाय कसे काय सोबत शिक्षण झालं?
शोभा लहानाची मोठी इकडेच झाली ना मामांच्याकडं.
हा.
मला कळती म्हणजे माझं काही लग्न नव्हतं झालं, पण तेव्हापासून ती इकडेच वाढली, मोठी झाली. शिक्षण 12वी पर्यंत केलं तिकडं. 12वी नंतर मग आमच्याकडे आली इकडे. 6-7 वर्ष झालं आमच्या बरोबरच आहे आता इथं मुंबईला.
खरं
आता लागली कामाला.
तर तिच्या वडिलाचा ना आईचा वाडा असा फिरिस्ते असायचा भटकंती करत.
हम्म.
तर मग ती आपल्या आजीपाशी राहिली, मामांपाशी राहिली. मग मामाने तिला आधार दिला, शाळा शिकवली आणि मग आज
आजीनी आजोबांनी म्हणजे आई वडिलांचं काय आठवण येऊन दिली नाही असं.
ध्यानच नाही झालं तिला.
हा, इतकं प्रेम की पहिलंच नातवंड होतं ना ते. हा, लय इतकं प्रेम की अजून पण कमी नाही झालं, तेवढंच आहे. आणि मामांचं, मोठ्या मामाचं, बारक्या मामाचं.
किती लहान असताना तू राहिलीस?
6 महिन्याची होती ना ती.
6 महिन्याचीच राहिली ना.
हा, आई वडिलांचा वाडा जायचा तिकडे बीड परभणी का तिकडे जायचा.
हा.
मग आता कुठं बारक्या पोराला उन्हातान्हाचं घेऊन जायचं, मग ठेवली इथं. आत्या दोन्ही मामा घेऊन आलं, मग तेव्हापासून ते इकडंच असं.
या अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना शिक्षण घ्यावं लागते. म्हणजे आई वडिलांचा मेंढपाळ व्यवसाय, गाव ते मराठवाडा असा त्यांचा प्रवास असायचा, किंवा इकडं मावळामध्ये
हम्म.
बस ना होते ना.
नसरापूर, इकडं भोर तालुक्यामध्ये या भागामध्ये पण पहिले त्यांची मेंढरं यायची. तर मग आपली पोरं कुठं ठेवायची, तर आपल्या कुठंतरी आधारानेच आपण ठेवत असतो.
तर खालीच उतर गारक्या
आपल्या कुठं पाहुण्या रावळ्याच्या इथं, तर ती आपली आजीच्या इथं ठेवली तिला. आज्याने आजीने किंवा मामाने चांगलं तिला शिक्षण दिलं आणि ते शिक्षणाची आज चीज झाली नाही का शोभा?
मग काय, शिक्षण दिलं, सांभाळलं त्यावेळेस, सांभाळून पण नंतर शिक्षण दिलं, नंतर पुढं पण अजून पुढचं शिक्षणासाठी सगळं हे केलं.
हा
ती गोष्ट सोपी नाही ना तिथपर्यंत नेणं.
हा ना, म्हणजे शोभाने सुद्धा संघर्ष केला सगळा.
मग काय,
आणि मग
त्यांची साथ होती म्हणूनच संघर्ष केला ना.
हा ना,
मग काय, त्यांनी शेवटपर्यंत साथ दिली आतापर्यंत, अजून पण देतात.
आणि तिच्याकडं जिद्दची काठी जास्त आहे.
आई वडील तर देतातच.
हा ना, जिद्द चिकाटी असल्याशिवाय तरी काय.
तिने म्हणजे बाबा शिक्षण घेणं किंवा नोकरीसाठी जाम धडपड करणं ही गोष्ट जास्त केली त्यांनी.
आज खरं तर म्हणजे आमच्या वाड्यावर आल्यामुळं हे चार शब्द मला त्यांना बोलता आलं, त्यांनी सांगितलं. आणि हे असंच आपल्या भटक्या समाजाला अगदी हालाकीमध्ये शिक्षण घ्यावं लागतं, राहावं लागतं आणि त्यात म्हणजे असं यश मिळवायचं आणि यशाचं शिखर गाठावं लागतं. तर हे चाललंय मस्त बाकी बाणायचं जेवण. आणि आम्ही पण जरा आता गप्पा गोष्टी मारल्या. कोरड्याचं उरागले ना दोन्ही पण.
हा वराखले.
अर्चना चाललंय या बारक्या कस्तुरीला जरा दूध तापून घ्यायचं.
बाय मच्छर चावत्या तुला.
मस्त वाटतं भाकरी करायला.
मस्त बाकी वाटतं ना, भाकर हालत नाही ना.
हा, हालत बी नाही ना एकदम. जुनं आलं नाही भाकरीचं भांड, भाकरी थापायचं परत.
होय. <laughs> पर भाकर काटोटीच्या बाहेर जाते.
नाही ना. मग काय.
हो हो हो.
नको लय ओढतो.
थांब थांब, नको दोन भाकरी मोड. हा, इकडे एक कडक होती ना अजून. दर हिला मोड, ही एक बासते अजून. तर एक गात आटपते.
अर्चनाचं बाणायचं चाललंय वाढायचं.
आता त्यांना कसं लय दिसत ना आल्यामुळं हरावली भाकर कडक कडक खाऊ वाटते या. तेव्हा मग चालली माझं बाजायचे वाज कडक कडक.
अगदी रस्सा पण जोरात तरीबाज बनवलाय बाणाने चिकनचा.
दम बासते व्हायचं. दे अर्चना ही भांडी दे तिकडे. मग का आला.
पाहुणे नको कसं काय कालवण झाले आजचं?
मस्त झालंय.
हा.
सुक्का मस्त लागतंय.
तो केला म्हणलं लय रोज जोरात रंग आलाय.
एक नंबर.
तुमची कडक भाकर अर्धी आहे तर अर्धी आहे.
हो.